जीवनामध्ये असे धक्के बसतात की त्यावेळेला काय करायचं हे आपल्याला सुचत नाही आणि मग आपल्या मनावरचा ताबा हरवून बसतो आपण. आणि त्यावेळेला आपल्या हातून जर कदाचित नको ती कृती घडली तर आपण आपलं जीवन, आपलं भविष्य, आपलं कुटुंब याच्यासाठी ते खूप धोकादायक असू शकतं. आणि आजचा हा छोटासा सत्संग यासाठीच आहे की तुमचं चांगलं व्हायला पाहिजे. तशी एक गोष्ट तर लक्षात ठेवा, हे पक्क डोक्यात ठेवा की जे लोक दुसऱ्याच्या दुःखात, दुसऱ्याच्या जीवनात प्रॉब्लेम आल्याच्या नंतर खूप खुश होतात, आनंदी होतात, हा निसर्ग, हा परमात्मा तेच दुःख त्याच्यापेक्षा जास्त पटीनं तुम्हाला देतो, त्याला देतो. का बरं माहिती? निसर्गाचा नियम आहे, ज्याच्यात तुम्हाला आनंद होईल ते तुम्हाला तो देणार. दुसऱ्याचं वाईट झालं आणि त्यावेळेला जर तुम्ही म्हटलं बरं झालं, असंच पाहिजे, दुसऱ्याचं काहीतरी नुकसान झालं आणि तुम्ही त्याच्यात खुश होऊ लागला, तर ज्याच्यात तुमची खुशी आहे ना, निसर्ग ते तुम्हाला परत देतो, जशी करणी तशी भरणी. आणि म्हणून आपण जे ज्ञान योगाच्या या परिवारामध्ये शिकलेलो आहे काय, की हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, माझ्यासोबत सर्वांचं चांगलं होऊ दे, माझ्या आधी सर्वांना मिळू दे, जे मला हवंय ते सर्वांना मिळू दे, जो जे वांछील तो ते लाभो. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की सर्वांसाठी आपल्या अंतःकरणात, आपल्या हृदयामध्ये सर्वांचं चांगलं व्हायला पाहिजे ही प्रार्थना नेहमीच यायला पाहिजे. पण असं आपलं आपलं जीवन जगत असताना, असं आपण आपलं जीवन आनंदात जगत असताना आपण बऱ्याचदा कुणावरती तरी विश्वास ठेवतो.
आणि मग काही वेळेला असं होतं की आपल्याच जवळची व्यक्ती आपला विश्वासघात करते, आपला विश्वास तोडते आणि आपल्याला फसवते. ते व्यवसायात असेल, पैशाच्या बाबतीत असेल, नात्यांमध्ये असेल किंवा अजून कुठल्या एखाद्या प्रसंगात. आणि हे जे आपल्या माणसानी फसवलेल्या, आपल्या माणसानी केलेल्या विश्वासघाताचं शल्य हे सगळ्यात मोठं असतं. दुखावल्या जातो आपण, त्रास होतो आपल्याला, झोप लागत नाही, अंग आतून जळत राहतं, वेदना होतात, सांगू शकत नाही कोणाला, बोलू शकत नाही. ज्या लोकांनी तुम्हाला सांगितलेलं असतं की अरे विश्वास ठेवू नको एवढा, आणि तुम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं असतं नाही हा माझ्या जवळचा व्यक्ती आहे, हा कधी विश्वासघात करणार नाही. आणि अशा लोकांना तुम्ही अडचणीत मदत केलेली असते आणि हेच लोक तुम्हाला धोका देतात, तुम्हाला फसवतात, हेच लोक तुम्हाला तुमचा विश्वास तोडून विश्वासघात करतात. अशा वेळेला काय करायला पाहिजे? एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्ञानयोगाचे साधकच समजू शकतील. मान्य आहे त्यांनी तुमचा विश्वासघात केला, मान्य आहे त्यांनी तुम्हाला फसवलं, पण अशा वेळेला जे आतून तुमचा जीव तळतळ करतो, तळतळाट याच्यासाठी तुमच्या मनातून निघतो, खूप वाईट वाटतं, राग येतो, पण अशाच वेळेला साक्षीभाव असणं खूप आवश्यक आहे. नीट ऐका मंडळी, हा सत्संग जीवनात खूप उपयोगी येणार आहे तुम्हाला. साक्षीभावाचा अर्थ काय माहिती आहे? स्वतःचं शरीर, स्वतःचं मन, स्वतःचे विचार, स्वतःच्या भावना यांना वेगळं होऊन पाहणं. जसं आपण गच्चीवरती बसलेलो असतो आणि खाली माणसं येत जात राहतात, लोक येत जात राहतात, गाड्या येत जात राहतात, आपण बघत नाही, आपण फक्त वरतून बघत असतो. म्हणजे आपण त्याच्यात मिक्स होत नाही, त्यात ते कोणाची गाडी असेल असं बघत नाही, फक्त बघतो. साक्षीभाव म्हणजे स्वतःला वेगळं होऊन पाहणं.
एक गोष्ट लक्षात घ्या, आपली सत्सद विवेक बुद्धी त्याच वेळेला काम करते <clears throat> ज्या वेळेला आपण साक्षी भावाने स्वतःला पाहतो. हे मी का सांगतोय ते ऐका. ज्या वेळेला कुणीतरी तुमचा विश्वासघात करतं आणि फसवतं त्यावेळेला चांगल्या माणसांना सुद्धा इतका झटका बसतो, काय करायचं कळत नाही आणि फसवल्या गेलोय मी माझ्याच माणसाकडनं याचं दुःखच एवढं असतं की त्या दुःखाचं रूपांतर एका क्षणात क्रोधात होतं आणि मनात एकच येतं की मला याचा सूड घ्यायचा आहे. येतं की नाही सांगा? मला याचा सूड घ्यायचा आहे, कसंही करून याला मारायचं आहे, यांनी मला फसवलं ना, याचं नुकसान केल्याशिवाय मी शांत होणार नाही. पण इथेच सावध होणं गरजेचं आहे. हे लक्षात घ्या, विश्वासघात केलाय, त्यांनी फसवलंय, आता ते परत येऊ शकत नाही. विश्वासघात केलेल्या माणसाला कदाचित असं वाटेल मी त्याला फसवलं, पण त्यांनी त्याच्या स्वतःला फसवलेलं आहे. एका जवळच्या मित्राचा विश्वास तोडून आयुष्यात कधीच भरून न निघणारं नुकसान त्यांनी केलेलं आहे. पण ज्या वेळेला तुमच्या मनात असं येतं की सूड घ्यायचा आहे, मारायचंय, मारून टाकायचंय, बस आता मला बदला घ्यायचा आहे, त्या क्षणाला साक्षी भावाने स्वतःला बघा. हा पर्याय नाहीये, हे लक्षात घ्या. तुम्ही पेपरमध्ये अशी अनेक अनेक बातम्या बघत असताल की रागा रागाच्या भरात कुणीतरी कोणाला तरी मारलं, खून करून टाकला. अशा वेळेला काय होतं बघा, तुमच्यासाठी रागा रागाच्या भरात तुम्ही एखादी गोष्ट करताल, तुम्ही करून जाताल, पण त्याचे परिणाम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भोगावे लागतील. मग maulijee त्याला शिक्षा नाही भेटली पाहिजे का? यस, शंभर टक्के भेटली पाहिजे. पण पहिल्यांदा तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट फिक्स करा की मी माझ्या आयुष्यात सुडानी, बदला घेण्याच्या वृत्तीने आणि क्रोधानी कुठलीच प्रतिक्रिया देणार नाही. का बरं? गीतेतच सांगितलेलं आहे, क्रोधात भवती संमोहा. ज्यावेळेस माणसाला क्रोध येतो, राग येतो, चीड येते, सुडाची भावना येते, द्वेषाची, बदल्याची भावना येते, त्यावेळेला माणसाची बुद्धी काम करणं बंद करते आणि भावनेच्या भरात तो काहीतरी करून बसतो.
आणि असं काहीतरी करून बसतो भावनेच्या भरात, क्षणिक सुडाच्या भावनेपोटी, की त्याच्या आयुष्याचं माती होऊन जाते, नुकसान होऊन जातं, तो आयुष्यभर जेलमध्ये जाऊ शकतो. हे लक्षात घ्या. निसर्ग कुणाला सोडत नाही. आज नाही तर उद्या जे केलं ते भरावं लागणार आहे. तुम्ही असो नाही तर मी असो, हे लक्षात घ्या. तुम्ही चांगलं करा, तुमचं चांगलंच होणार आहे. तुम्ही वाईट करा, तुमचं वाईटच होणार आहे. तुम्ही कुणाला फसवा, तुम्ही फसवल्या जाणार आहात. आणि तुम्ही कुणाला मदत करा, हजारो लोक वेगवेगळ्या मार्गाने निसर्गच तुमच्याकडे पाठवेल तुम्हाला मदत करण्यासाठी. हे मान्य करा नाही तर नका करू, हे असंच आहे. पहिली गोष्ट कुठली क्लिअर झाली आपली, की ज्यावेळेस असं होतं, झटका बसतो, त्या झटक्याच्या वेळेला साक्षी भावाने स्वतःला बघा की हा सुडाचा विचार येतोय बरं का, हा क्रोधाचा विचार येतोय बरं का, हा डेंजरस आहे, हा ठीक आहे, क्षणात मी त्याला मारेल, क्षणात त्याचं नुकसान करेल, काहीतरी त्याचं वाईट विचार करेल, वाईट करेल, पण आयुष्य माझं कसं आहे, माझ्या घरात कोण कोण आहे, पहिला विचार. दुसरा विचार, ज्या वेळेला रागातून, सुडातून, द्वेषातून एखादी गोष्ट करता ती शंभर टक्के तुमच्या आयुष्याला संपवते, भविष्याला संपवते. तिसरी गोष्ट, शंभर टक्के हे असंच आहे, विश्वासघात केला, झाला तो प्रसंग तिथे संपून गेला, पण एका वाईट प्रसंगातून आयुष्य कधी संपत नसतं मित्रांनो. एक व्यक्ती सोडून गेल्याने आयुष्य संपत नाही, एक वाईट प्रसंग घडल्याने आयुष्य संपत नाही, एकदा विश्वासघात झाल्याने तुमचं जीवन संपलेलं नाहीये. तुम्हाला हात आहे, पाय आहे, डोळे आहे, शरीर आहे, ज्ञानयोग आहे, विचार आहे, निसर्ग तुमच्या सोबत आहे, बुद्धी तुमच्या सोबत आहे, पुन्हा तुम्ही नव्याने उभं राहू शकता. त्याचा त्रास नका करून घेऊ, त्याची चर्चा जास्त करू नका, त्याचा विचार जास्त करू नका. हां, जी कायदेशीर लढाई लढायची नक्की लढा, साम दाम दंड भेद जे काही तुम्हाला प्रतिक्रिया द्यायची ती नक्की द्या, ते नक्की करा, पण ते सगळं करत असताना सुडाच्या भावनेतून नाही करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांना आठवायचं, इतके हल्ले झाले, इतके संकट आले, इतके प्रॉब्लेम आले, इतक्या मोठ्या धोक्यामध्ये अनेक वेळेला ते अडकले आणि काही आपल्याच लोकांनी सुद्धा धोका दिला. पण प्रत्येक वेळेला पहिल्यांदा मनाने शांत, मनाने शांत, साक्षीभाव, वेळ येऊ द्यायची. प्रत्येकाची वेळ येत असते एवढं लक्षात ठेवा. वाट बघा, संयम ठेवा, वेळ येऊ द्यायची. आणि ज्या वेळेला आपली वेळ येईल त्यावेळेला शांत मनाने जे करायचं मग ते करा. तुम्हाला काय वाटतं की फक्त तुमचीच झोपमोड झालेली आहे? तुम्हाला काय वाटतं फक्त तुम्हालाच त्रास होणार आहे? शब्द आहे माझा, लक्षात ठेवा. ठीक आहे, तुमचा तो विश्वासघात तुटला, पण त्याने एक मित्र गमावलाय, त्याने एक संधी गमावली आहे, त्याने त्याच्या आयुष्यात तो जो विश्वासघाताचं पाप घेतलेलं आहे हे फेडल्याशिवाय तो लक्षात ठेवा मरू शकणार नाहीये. पण ज्या वेळेला त्याच्या चुकीचं तुम्ही स्वतःला नाराज राहून दुःख देतात, शिक्षा करून घेतात, याचा अर्थ दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा तुम्ही स्वतःला देताय. कळतंय? सुडातून काही करू नका, वेळ येऊ द्या, संयम बघा, वाट बघा, संयम ठेवा. कुठल्याच एका व्यक्तीच्यामुळे नुकसान होत नाही. नुकसान झालं तर त्याचं झालं. आणि मग जे आवश्यक आहे ते करा ना. फसवलं तुम्हाला पैशासाठी, मग कुठल्या लोकांना सोबत घ्यायचंय, कुणाकडे जायचंय, त्याला काय बोलायचंय ते करा. पण ते जे फसवल्या गेल्याचं दुःख आहे ना, ते जे ते जे असं सूड घेण्याचं जे आहे ना, त्याच्यातून नका करू. कळालं का? मग maulijee त्याला अशीच फसवण्याची सवय लागेल. अरे मी तेच सांगतोय, मन तुमचं जे आहे ना ते अगोदर इथं ठेवा आणि माऊली काय सांगतायत ते समजून घ्या. तुमच्या अगोदरच्याच विचारांना पकडून मग हा सत्संग बघू नका, नाही तर कळणार नाही. मी हे सांगतोय त्याला सोडून द्या असं म्हटलेलं नाहीये मी. फसवल्या गेलं तर फसवू द्या आणि त्याला जाऊ द्या असं म्हटलेलंच नाहीये मी. मी हे सांगतोय की सुडातून, द्वेषाच्या भावनेतून जर तुम्ही काही केलं तर तुमचं नुकसान होणार आहे. आणि याच्यासाठी साक्षीभाव पाहिजे. आधी शांत व्हा, आधी संयम ठेवा, आधी रिलॅक्स व्हा. अगोदर तुम्ही जे करणार त्याच्या परिणामांची चिंता करा. नाही तर त्यांनी एक गोष्ट केली, तुम्ही दुसरी गोष्ट केली, तोही गेला आणि तुम्हीही गेले, नुकसान तुमचं आहे.
मी सांगितलं ना की ते सोडून द्यायचं नाही, हे समजून घ्या. वेळेची वाट बघा, संयम ठेवा. एक क्षण देव तुम्हाला सुद्धा चान्स देणार आहे, पण तुम्ही रागाच्या भरात जर काही केलं तर मात्र तुमच्यासाठी ते नुकसानीचं ठरणार. कळतंय का मंडळी? आणि हे लक्षात घ्यावं, सगळ्यात शेवटी सगळ्यांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम असतात, माहिती आहे का? आपला बाबू, त्याच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम होते, पैशाचे प्रॉब्लेम होते आणि कोणीतरी त्याला फसवलेलं होतं. आता नेमकं झालं असं की तो त्या देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं की देवा, तू मी एवढी तुझी भक्ती करतो, एवढं तुझं नामस्मरण करतो, एवढं नाव घेतो तुझं, पण तू हे फसवल्या गेलो मी, विश्वासघात केला माझ्या मित्रांनी, हे दुःख मला सहन होत नाही देवा, एवढे प्रॉब्लेम आहे माझ्या आयुष्यात, तू असं का वागतो? देवाने सांगितलं, अरे सर्वांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम आहे. बाबू म्हणाला, नाही, माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे. गोष्ट नीट आहे का? माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे असं मला वाटतं. देव म्हणाले, ठीक आहे, एक्सचेंज ऑफर करू आपण. तू त्या डोंगरावरती जा, तिथे एक झाड आहे, तुझे सगळे प्रॉब्लेम एका गठुड्यात टाक, त्या गठुड्याला गाठ मार आणि त्या झाडाला लटकवून टाक. पण अट एकच आहे की तुला परत येताना कुणाचं तरी गठुडं घेऊन यावं लागणार. तुला वाटतंय ना तुझा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तू तो टाकून दे आणि दुसऱ्याचं गठुडं घेऊन ये, बघूयात. बाबूला वाटलं बरं झालं. बाबू त्या धावत त्या डोंगरावरती गेला आणि डोंगरावरती गेल्याच्या नंतर आपलं गठुडं घेतलं, विश्वासघाताचं, फसवल्या गेल्याचं, अपयशाचं गाठुडं बांधलं आणि त्याने लटकवून ठेवलं. आता परत कोणतं घ्यावं? ते एक एकदम छोटंसं गठुडं होतं. बाबू त्या गठुड्याला घेणार, नीट आहे का बरं का, बाबू त्या गठुड्याला घेणार. तितक्याच बाबूच्या मनात विचार आला की ठीक आहे ना, हे गठुडं दिसायला छोटं आहे, पण जर या गठुड्यात माझ्या जवळच्या माणसाचा मृत्यू असेल तर हे गठुडं नको. दुसऱ्या गठुड्याकडे हात नेला, कदाचित त्याच्यात माझाच मृत्यू असेल तर नको. तिसऱ्या गठुड्याकडे हात नेला, ते तर एकदम छोटंसं गठुडं होतं, पण या गठुड्यात माझ्या शरीराला रोग असतील तर नको. एक एक गठुड्याला तो हात लावताना विचार करायला लागला आणि सगळ्यात शेवटी त्याचं त्याचं गाठुडं घेऊन परत आला.
हे लक्षात घ्या. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे, पण संयम ठेवून, साक्षीभाव ठेवून ज्या माणसाला, या गोष्टीचं तात्पर्य काय आहे का, ज्या माणसाला आपले प्रॉब्लेम सॉल्व मी करू शकतो, परमात्मा निसर्ग माझ्या सोबत आहे, वेळ चेंज होत राहते, माझीही वेळ येणार आहे, आत्ता या प्रॉब्लेममध्ये संयम ठेवून मी पुढे जाणार आहे आणि हे प्रॉब्लेम हा जीवनाचा भाग आहे. शंभर लोकांवर विश्वास ठेवला तर एखादा विश्वासघात करू शकतो, निश्चित मी त्याची शिक्षा त्याला देईल, पण योग्य पद्धतीने देईल. मी वेळेची वाट बघेल, संयम ठेवेल. हा संयम आणि हा साक्षीभाव ज्याच्याकडे आहे त्याच्या आयुष्यात त्याचा प्रॉब्लेम प्रॉब्लेमच नाही. का बरं? जो तुम्ही सॉल्व करू शकता तो तुमचा प्रॉब्लेम कुठं राहिला आता सांगा मला, आहे की नाही? आणि त्याच्यामुळे तुमची जी झोप उडालेली असेल, तुम्हाला तेच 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 आठवत असेल, याच्यासाठी बाहेर येण्यासाठी आपल्या मित्रांकडे जा. तुमच्या मनातला काही राग असेल एका कागदावर लिहा, सगळं काढा त्या कागदावरती, सगळं लिहा, करून बघा, बघा मन कसं हलकं होतं. आणि तो कागद जाळून टाका. ज्यांनी तुम्हाला फसवलं त्याला पुन्हा आयुष्यात स्थान देऊ नका. ज्यांनी तुमचा विश्वासघात केला पुन्हा त्याच्यावर विश्वास ठेवू नका. त्याच्यासाठी जे आवश्यक आहे ते करा, पण तुमचं जगणं सोडू नका. आणि हे सगळं करण्यासाठी *ज्ञानयोग ध्यान शिबीर* तुम्हाला नक्की मदत करणार आहे. ज्ञानयोगात आल्याच्या नंतर एक आत्मविश्वास मनात येतो. सहपरिवार ज्यावेळेला ज्ञानयोग तुम्ही करता त्यावेळेस त्या परिवाराचं गोकुळात रूपांतर होतं. विश्वास काय आहे, कसा ठेवायला पाहिजे, संयम काय आहे, साक्षीभाव काय आहे, शांत राहून कसं समोरच्या संकटाला तोंड द्यायचं, हे सगळं आतून शांत असेल तरच कळतं. आणि याच्यासाठी सकाळची साधना करत राहा, आनंद घ्या. जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटलं की बस आता त्याचं वाईट करायचं, तेव्हा पुन्हा हा सत्संग बघा. ज्यांना आवश्यक आहे त्यांना हा सत्संग शेअर करा, म्हणजे निदान त्यांच्या हातून काही वाईट कर्म होणार नाही. नाही तर आज आपल्या रोजच्या पेपरमध्ये बघा किती घटना आहे, प्रेमाच्या कुठल्या तरी संबंधामध्ये एकमेकाला मारून टाकणं, सुडामधून एकमेकांचा जीव घेणं, आणि याच्यात तो त्याचंही नुकसान होतं आणि आपण तर आयुष्यभर जेलमध्ये जातो.
तर जे जे काही आवश्यक आहे ते करा, पण त्याच्या परिणामांची चिंता करा, विचार करा की काय होईल, आणि स्वतःला वेगळं होऊन पहा. याला म्हणायचं साक्षीभाव. येस मंडळी. आणि नक्की एक गोष्ट लक्षात ठेवा, जे तुमचं आहे ना, जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल, एवढं लक्षात ठेवा. माझे वडील नेहमी खुश राहायचे. एकदा गाडी चोरीला गेली आणि गाडी चोरीला गेल्याच्यानंतर त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की अरे ज्ञानेश्वर, गाडी चोरीला गेली बरं का. मी म्हटलं अण्णा जाऊ द्या ना, टेन्शन नका घेऊ. त्यांचं पहिलं वाक्य होतं की अरे मी टेन्शन घेतच नाही आहे, मी तुला फोन याच्यासाठी केला की तू टेन्शन घेऊ नको. दुसरं वाक्य त्यांचं होतं, म्हटलं आता काय करायचं? आणि ठीक आहे, आत्तापर्यंत आत्तापर्यंत आपण वापरली, आता ज्याला गरज आहे तो वापरेल. याचा अर्थ त्यांनी सोडून दिलं का नाही, पोलीस केस केली आणि रिलॅक्स राहिले. नंतर जवळपास एक वर्षाच्या नंतर मला पोलीस स्टेशनमधून फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला अशी अशी गाडी सापडलेली आहे, त्याचा हा हा नंबर आहे आणि ही गाडी तुमची आहे, खात्री करून घ्या, तुमचे ओळखपत्र आणा आणि ती गाडी घेऊन जा. बघा, त्यावेळेस जर चिडचिड केली असती तर झोप लागली नसती. कळतंय का? पोलीस केस करणं काय आवश्यक होतं त्यावेळेला, तेवढंच हातात होतं आपल्या. जी घडून गेलेली गोष्ट आहे त्याची चिंता करत तुम्ही मला सांगा, नुकसान तुमचंही आहे. त्याच्यामुळे जे घडून गेलं त्याच्यावर विचार करू नका. बघा नीट ऐका, जे घडून गेलं त्याच्यावर निगेटिव्ह विचार न करता जे घडलं त्याला स्वीकारून त्याच्यातून बाहेर येण्यासाठी पुढं काय करता येईल आता याचा सकारात्मक विचार करा, निश्चित तुमचं चांगलं होईल. येस, शंभर टक्के. जे आवश्यक आहे ते करा, जे झालं त्याचा विचार करू नका. आणि मनात जर असेल की जे माझं आहे ते मला मिळून राहील, मी त्रास करून घेणार नाही, निसर्गाला माहिती आहे केव्हा काय द्यायचं, तर मग तुमच्या हातून काही चुकीचं होणार नाही. तेव्हा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात छानच घडलं पाहिजे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. हा साक्षीभाव, आनंद, आत्मिक समाधान परमेश्वराने जे दिलेलंच आहे ते बघण्याची अंतर्दृष्टी तुम्हाला मिळाली पाहिजे, एवढीच प्रार्थना मी परमेश्वराकडे करतो. चेहऱ्यावर स्माईल ठेवा छान, स्वतःच्या श्वासाला बघा, स्वतःच्या विचारांना बघा, काही विचार सुरू आहेत आता बघा, मन शांत झालं का? फार प्रश्न निर्माण करू नका. म्हणा स्वतःला माझं चांगलं होणार आहे. बघा पुन्हा स्वतःच्या विचारांना आणि असंच जागरूक राहून जे जे आवश्यक आहे ते ते करा. यस, जय गुरुदेव.